पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा असल्याचं शिक्कामोर्तब केलं आहे. या निकालामुळे पक्षाचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ नेते शरद पवार यांना मोठा धक्का मानला जात आहे. या निकालानंतर अजित पवारांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय मी नम्रपणे स्वीकारतो. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार आपल्या बहुसंख्य आमदारासह जुलै 2023मध्ये बाहेर पडले. त्यांनी सत्तेत सहभागी होत मंत्रिपदाची शपथ घेतली. दरम्यान त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मीच राष्ट्रीय अध्यक्ष असल्याचंही अजित पवार यांनी जाहीर केलं होतं. त्यांनी निवडणूक आयोगात कागदपत्रे दाखल करत तसा दावा केला होता. त्यानुसार मंगळवारी निवडणूक आयोगाने बहुमत लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवार यांना दिले आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयानंतर आपण हा निर्णय नम्रपणे स्वीकारतो, अशी पहिली प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. हा निर्णय घेताना निवडणूक आयोगाने विधानसभेत कोणाचे पारडे जड आहे हे पाहून निकाल दिला आहे. त्यानुसार पक्ष आणि चिन्ह अजितदादांच्या नावावर गेलं आहे. दरम्यान उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबाबत घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. निवडणूक आयोगाने या निर्णयानंतर शरद पवार गटाने टीकेची झोड उडवली आहे. हा निर्णय म्हणजे लोकशाहीची हत्या झाल्याचे माजी मंत्री अनिल देशमुख म्हणाले. तर शरद पवार गटाचे आक्रमक नेते जितेंद्र आव्हाड यांनी देखील शरद पवार हाच आमचा पक्ष आणि चिन्ह असल्याचे सांगितले.